नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पंधरा हजार आठशे पंचवीस क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे सहाशे सदोतीस क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार पाच क्विंटल. किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे सतरा हजार पंचेचाळीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे दहा हजार क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मंचर वणी. आवक आहे चारशे चाळीस क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.